तर 20 जुलैला उपोषण स्थगित केल्यानंतर मनोज जरांगेंना विधानसभेचे वेध लागलेले आहेत. त्यातच जरांगेंनी इच्छुक कार्यकर्त्यांना कागदपत्र जमा करण्यास सांगत विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेतही दिले आहेत. मात्र जरांगे मैदानात उतरले तर त्याचा फटका कुणाला बसणार आहे याविषयी हा एक Special Report पाहूया.
इच्छुकांनो तयारीला लागा. जरांगे दक्ष, विधानसभा लक्ष. जरांगेंचा फटका कुणाला? विधानसभा निवडणुकीत कुणाला पाडायचं की तिसऱ्या आघाडीत जाऊन निवडणूक लढायची याचा फैसला मनोज जरांगे 29 ऑगस्टला करणार आहेत. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीचं टेन्शन वाढलंय. त्यातच सगळे सोयऱ्यांबाबत सरकारकडून GR काढण्यासंदर्भातल्या हालचाली दिसत नसल्यानं मनोज जरांगेंनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीचे संकेत दिलेत.
जे कोणी आपले उमेदवार राहणार आहेत त्यांनी सगळ्यांनी कागदपत्र काढून ठेवा सगळे. 29 ऑगस्टला लढायचं का नाही लढायचं हे ठरणार, पाडायचे का उभा करायचं हे 29 ऑगस्टला ठरलं जाणार.
लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा महायुतीला जोरदार फटका बसला, तर मराठवाड्यातून भाजपचा एकही खासदार निवडून आला नाही. त्यामुळे लोकसभेनंतर विधानसभेलाही सत्ताधारी आणि विरोधकांनी जरांगे फॅक्टरचा धसका घेतलाय, कारण जरांगेंनीच मतांचं गणित मांडलंय. त्या पार्श्वभूमीवर जरांगे फॅक्टरचा फटका नेमका कुणाला बसणार पाहूयात. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात 1,80,000 मराठा मतं आहेत, तर जामनेर मतदारसंघात 1,36,000 मराठा मतं आहेत. येवला मतदारसंघात 1,36,000 मराठा मतं आहेत, तर परळीतल्या मराठा मतदारांची संख्या आहे 1,14,000. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि खानदेशातल्या 50 जागा लढण्याची तयारी जरांगेंनी केली आहे. 7 ऑगस्टपासून दौरा केल्यानंतर पुढील जागांवरची भूमिका ठरवणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आरक्षणाच्या आडून राजकारण होत असल्याचा आरोप होऊ नये म्हणून मनोज जरांगेंनी सावधतेनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे आरक्षणाच्या निर्णयाचा चेंडू महायुती आणि महाविकास आघाडीच्या कोर्टात टाकत जरांगेंनी जोरदार फिल्डिंगही लावली आहे.
तुम्ही नाही दिलं तर आम्हाला सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण आरक्षण देणारी जागाच ती आहे. तुम्ही देत नाही म्हणजे आम्हाला जावं लागेल. त्याच्यामुळं आता त्यांचा चेंडू त्यांच्याजवळ ठेवून टाकला आम्ही त्यांच्या कोर्टात. तिकडे बघा काय करायचं, नसतं आम्ही जाणार नाविलाज आहे.
बच्चू कडूंसह राजू शेट्टींनीही जरांगेंना शेतकरी आघाडीत येण्याचं आवाहन केलंय. 2019च्या निवडणुकीत MIM आणि वंचितच्या युतीचा भाजपला फायदा झाला, तर 2024च्या लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं बोललं जातंय.
त्यामुळे आता जरांगे विधानसभेच्या रिंगणात उडी घेत महायुतीला नडणार की महाविकास आघाडीचं गणित बिघडवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
तर एकीकडे जरांगे जे आहेत ते निवडणुकांची तयारी करतायत, तर तिथे नारायण राणे हे मनोज जरांगेंना इशारा देत आहेत. मराठवाड्यामध्ये जाऊन जरांगेंचा समाचार घेईन असा इशाराच नारायण राणेंनी जरांगेंना दिला. त्याला आता मग जरांगेंनीही तशाच तसं उत्तर दिलं. मी धमकी दिली तर कुठंच फिरता येणार नाही असा थेट इशारा जरांगेंनी राणेंना दिलाय. उगाच माझ्या नादाला लागू नका असंही मनोज जरांगे म्हणालेत.
उचललेल्या.
मी आता मराठवाड्यात जाणार. जरांगे जे जे बोलतोय आमच्या देवेंद्र फडणवीसांना आणि उद्धव जे जे बोलतोय पंतप्रधाना तो आणि तो बुटका संजय राऊत, त्यांचा समाचार घेऊ.
जर धमकी दिली ना कुठंच नाही फिरता येणार, कुठंच. मराठवाड्यात तर सोडूनच द्या, कुठंच. नीट राय, येडून करू नको लई. तुला वाटत असेल ही मराठ्यांची फौज गोळा केल्यावर काय होईल? सुपडा साफ होईल, सुपडा साफ राज्यात.